तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, Ladki Bahin योजनेच्या हप्त्याची या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर आता बहिणींना पंधरावा आणि सोळावा हप्ता मिळणार नाही. आता त्याच्या मागचं कारण काय समोर आलेलं आहे, तर आता हा हप्ता तुम्हाला मिळणार नाही आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे भाऊबीजचं जे काही तुम्हाला या ठिकाणी बोनस व गिफ्ट पैशांसंदर्भात अपडेट समोर आलेली होती, ती अपडेट काय आलेली आहे तर सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. महत्त्वाचं म्हणजे पंचवीस लाख बहिणींचे फॉर्म रद्द करण्यात आलेले आहेत आणि दोन कोटीच्या वरती बहिणींच्या बँक खात्यांमध्ये जे पैसे पाठवले जात होते तर ते आता येणार नाही आहे. त्याच्यामागचं कारण काय समोर आलेलं आहे सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये अपडेट देणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर आता तीन हजार रुपये तुमचे बुडाले, काही बहिणींचे साडेचार हजार रुपये बुडालेले आहेत. आता नेमकी अपडेट काय आहे सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे व्हिडिओच्या पुढं. त्याच्या अगोदर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करायचं आहे ज्यांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटतो. तर आता तुमचा लाभ होईल बंद, पैसे तुम्हाला मिळणार नाही आहे या महिन्याचे पंधरावा आणि सोळावा हप्ता. तर कोणाला भेटणार नाही आहेत, कोणाचे फॉर्म रद्द झाले, सर्व अपडेट मी तुम्हाला आता देतो. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे बहिणींचा नेहमीचा प्रश्न असतो की सर पैसे कधी येणार आहे, पंधराशे रुपये असो किंवा तीन हजार हप्ता कधी भेटणार आहे, बाकी काही झालं तरी चालतं परंतु महिन्यापरत आम्हाला पैसे यायलाच पाहिजे असं या ठिकाणी बहिणींचं मत आहे. परंतु या ठिकाणी याच्यामध्ये पैसे जे तुम्हाला येत असतात त्याच्यासाठी एक या ठिकाणी नियोजन लागतं आणि ते नियोजन या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे. आता तुम्हाला जर थोडक्यात सांगायला गेलो तर जवळपास दोन कोटी अशा बहिणी महाराष्ट्रामध्ये दोन कोटीच्या वरती त्यांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटतो. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे दोन कोटी बहिणींना लाभ भेटतो आणि शासनाने आता पंचवीस लाख बहिणींचे फॉर्म रद्द केलेले आहेत. या कोणत्या बहिणीत पंचवीस लाख, ज्या बहिणींची आर्थिक म्हणजे परिस्थिती जी काही आहे ती चांगली आहे, वार्षिक उत्पन्न असो किंवा त्यांच्या घरी फोर व्हीलर कार किंवा एका घरातून तीन महिला लाभ या ठिकाणी घ्यायला नको पाहिजे तरी त्यांनी घेतल्या, अशा बहिणी आहेत पंचवीस लाखांमध्ये की ज्यांनी शासनाची सरकारची फसवणूक करून फॉर्म भरला आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असूनसुद्धा Ladki Bahin Yojana जी काही आहे ती योजना फक्त गरजू आणि या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे घटस्फोट झालेल्या बहिणी, त्याच्यानंतर आर्थिक परिस्थिती दुर्बल अशा बहिणींसाठी सुरू करण्यात आलेली होती. परंतु काही बहिणींनी त्याची या ठिकाणी गैरफायदा करून घेतलेला आहे आणि म्हणूनच पंचवीस लाख बहिणींचे फॉर्म रद्द झाले. आता आपण पॉईंटवरती येऊ, तर पैशांसंदर्भात अपडेट काय आहे, बहिणींचा हा प्रश्न होता. अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जी काही ई के वाय सी सांगण्यात आलेली आहे, ई के वाय सी ही जी प्रोसेस आहे ही तात्काळ तुम्हाला करायची. त्याच्यासाठी आता एकच महिना शिल्लक राहिलेला आहे, एक महिना शिल्लक राहिलेला आहे, एका महिन्याच्या आत तुम्हाला ती करायची आहे. अदरवाईज तुमचं जे काही फॉर्म आहे लाडक्या बहीण योजनेचा तर तो जबरदस्त म्हणजे या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे तो तुमचा बाद होऊ शकतो. त्याच्यामुळे सांगतोय की ई के वाय सी करून घ्या, रात्री बारा ते तीनच्या दरम्यान सर्व्हर फ्री असतो त्यावेळेस करून घ्या. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे पैसे तुम्हाला का मिळणार नाही आहे. अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, भाऊबीजचं जे काही गिफ्ट होतं आणि जे काही बोनस होतं ते तुम्हाला दहा तारखेलाच देण्यात आलेले होते पंधराशे रुपये. ठीक आहे, तेवढे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये पाठवले आणि ते तुमच्यासाठी होतं दिवाळीचं गिफ्ट, म्हणजे अगोदर तुम्हाला तो हप्ता मिळाला. आता पंधरावा आणि सोळावा हप्ता तुम्हाला आता आज मिळणार नाही आहे, कारण त्याची नवीन डेट समोर आलेली आहे. त्याचं कारण असं समोर आलेलं आहे की बहिणींना दहा तारखेनंतरच लाडक्या बहीण योजनेचा जो काही पंधरावा आणि सोळावा हप्ता आहे तो भेटणार आहे. महत्त्वाचं म्हणजे भरपूर अशा बहिणी आहेत की त्यांची E Y E K Y C process बाकी आहे आणि ई के वाय सी प्रोसेस कशासाठी सुरू करण्यात आलेली आहे, ज्या बहिणींची या ठिकाणी आर्थिक परिस्थिती चांगली आहे किंवा ज्या बहिणींची इन्कम या ठिकाणी वर्षाला अडीच लाखाच्या वरती आहे, ज्यांच्या घरी फोर व्हीलर कार आहे. आता भरपूर अशा बहिणी आहेत की त्यांचे हजबंड नोकरीला आहे आणि ज्यावेळेस तुम्ही ई के वाय सी कराल त्यावेळेस तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, मग तिथं ते कळल की तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे, तुमच्या घरामध्ये टोटल काय आहे काय नाही, पूर्णपणे तिथं माहिती कळते ऑनलाईन आणि त्याच्यामुळंच ही ई के वाय सी सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळं पैसे येण्यासाठी त्याला या ठिकाणी जलद गतीसुद्धा मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी जे काही पैसे आहेत तर पैसे तुम्हाला या ठिकाणी पाठवले जात असतात आधार कार्डच्या थ्रू, ती एक प्रोसेस असते. तर या ठिकाणी डी बी टी नावाची प्रोसेस असते, डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट या ठिकाणी अशा प प प्रकारची ती प्रोसेस आहे, त्याच्या थ्रू पैसे तुम्हाला येत असतात आणि म्हणून ई के वाय सी लागू करण्यात आलेली आहे. आता मी तुम्हाला बोनस संदर्भात अपडेट दिली होती की बोनस कुठलंही जाहीर करण्यात आलेलं नाही आहे, त्याच्यामध्ये कुठलंही बोनस जाहीर करण्यात आलेलं नाही आहे आणि सांगण्यात पण आलेलं नव्हतं आणि देण्यात पण आलेलं नाही आहे. फक्त तुम्हाला या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचा हप्ता दहा तारखेला दिला आहे, तेच तुमच्यासाठी गुड न्यूज होती. आता दोन महिन्यांचे पैसे कोणाला या ठिकाणी भेटतील तर बघा दहा तारखेनंतर ज्या बहिणींना आता ऑक्टोंबरमध्ये दहा तारखेला पंधराशे आलेले आहेत त्यांना या महिन्यामध्ये दहा तारखेला पंधराशे रुपये भेटतील आणि ज्यांना ऑक्टोंबरमध्ये पैसे आलेले नाही आहेत पंधराशे रुपये त्यांना या महिन्याच्या दहा तारखेपर्यंत तीन हजार रुपये भेटणार आहेत. ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. तर तारीख पुढं ढकलण्यात आलेली आहे म्हणून या ठिकाणी टेन्शन घेऊ नका, पैसे येतील. ई के वाय सी प्रोसेस करून घ्या. आता तीन हजार रुपये कोणत्या बहिणींचे बुडाले, ज्या बहिणींचा या ठिकाणी जून महिन्यापासून हप्ता आलेला नाही आहे, अशा भरपूर बहिणी आहे की त्यांना जून महिन्यापासून हप्ता आलेला नाही आहे. जर आपण जून, जुलै आणि ऑगस्ट टोटल जर तीन महिन्यांचा हिशोब केला तर चार हजार पाचशे रुपये या ठिकाणी याचा हिशोब होतोय. तर चार हजार पाचशे रुपये भरपूर बहिणींचे बुडालेले आहेत, कारण तुमचा जूनपासून फॉर्म रद्द करण्यात आला, त्याच्यानंतर तुमच्या फॉर्मची छाननी झाली आणि जवळपास या ठिकाणी तुमचे तीन महिन्यांचे पैसे मायनस झाले आणि या महिन्यापासून तुम्हाला मागच्या महिन्याचे पैसे यायला सुरुवात झाली. म्हणजे ऑक्टोंबर महिन्यामध्ये तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता आला आणि तिथून तुम्हाला कंटिन्यू पुढचे पैसे कंटिन्यू हप्ते भेटतील तुम्हाला आणि मागच्या तीन महिन्याचे विसरून जा, तीन महिन्याचे जे काही चार हजार पाचशे रुपये ते तुमचे बुडालेले आहेत.
तर ते तुम्हाला भेटणार नाही आहे. इथून पुढं कंटिन्यू सर्व हप्ते भेटतील. ठीक आहे, एवढंच तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतोय की टेन्शन घेऊ नका. पैसे दोन चार दिवस आठ दिवस येत लेट येतील, परंतु येतील. फक्त तुमचं काम आहे ई के वाय सी करायचं, आधार लिंकिंग पेंडिंग असेल ते करून घ्या. काहींचा आधार अनॲक्टिव्ह आहे तर ते ॲक्टिव्ह पण करावं लागतं. बँक खातं चेक करून घ्या, मायनस तर नाही आहे. मायनस असेल तर ते पैसे तिथं कपात होतील, तुम्हाला समजणार पण नाही आहे. त्याच्यामुळं एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, तुम्हाला तुमच्या तयारीमध्ये राहायचं आहे. ठीक आहे, सगळं काही लक्षात आले असेल, काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण असेल तर या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकतात. पंच्याण्णव एकोणतीस वीस पंच्याहत्तर शहाण्णव इथं तुम्हाला संपर्क करून संपूर्ण या ठिकाणी कुठलीही अडचण तक्रार असेल तर इथं तुम्ही अपील करू शकतात. तर फोन करायची वेळ फक्त नऊ ते पाचच आहे. रात्री दहाला आणि अकराला बाराला फोन करू नका किंवा सकाळी सातला करू नका किंवा सकाळी पाचला करू नका. नऊ ते पाच वेळ आहे, नऊ ते पाचच्या दरम्यानच करायचं आहे. ठीक आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.